नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर आज बनवणार आहे माझ्याच पद्धतीने शेपूची भाजी. तर माझी पद्धत म्हणजे की तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे समजेल. आणि याआधी माझे भाजींचे व्हिडिओ नसेल पाहिले तर चॅनलवर चॅनलवर जाऊन नक्की पहा. तर आज बनवणार आहे शेपूची भाजी. प्रथम मी स्व स्वच्छ चांगली पाण्यात धुवून घेतलेली आहे चिरून. आणि मी प्रथम तेल टाकत नाही कढईमध्ये, तर भाजी टाकून घेतलेली आहे कढईमध्ये. आणि माझ्या पद्धतीने नक्की करून पहा, अगदी थोडाही कलर न बदलता भाजी खूप छान होते आणि चवीलाही खूप छान लागते. आणि आता स्वच्छ धुवून झाले झालेली भाजी. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा. व्हिडिओ आवडला तर कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. तर आता इथे भाजी चांगली धुवून झालेली आहे आणि यामध्ये मी लसूण आणि मिरचीचे वाटण केलेले आहे आणि शेंगदाण्याचा कूट पण केलेला आहे. तर यामध्ये मी मिरचीचं वाटण टाकून घेतलेलं आहे आणि कुठेही वरूनच टाकणार आहे. पहिलं मी तेल वगैरे काही टाकत नाही, भाजी शिजत आल्याच्या नंतरच टाकते. तर पाहू शकता आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा नक्की, म्हणजे तुम्हाला समजेल की कशी झालेली भाजी, कशी होते भाजी. आणि एकदा करून पहा म्हणजे तुम्हाला कळेल की, आणि असेच अशाच पद्धतीने कराल तुम्ही एकदा केली की. तर आता हे वाटण आणि शेंगदाण्याचा कूट आपण मस्त मिक्स करून घेणार आहे. चवीनुसार मीठ टाकले थोडेसे. आता हे सगळं मिक्स करून घेते. आणि शेपूची भा भाजीमध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्ही याची मुगाची डाळसुद्धा टाकू शकता, खूप छान लागते. मी फक्त शेंगदाण्याचा कूटच वापरलेला आहे. पाहू शकता भाजीला सुरेख असा कलर आलेला आहे हिरवा, आणि थोडाही कलर बदलणार नाही. आणि कशासोबत खायची, बाजरीच्या भाकरीबरोबर, चपातीबरोबर खूप छान लागते. आणि डब्यावर तुम्ही देऊ शकता.
आणि भाजीला मी तुम्ही पाहिलेलं आहे, भाजी फक्त धुवून टाकलेली आहे चांगली निथळून. भाजीला मी पाणी वगैरे काही वापरलेलं नाही आहे, वाटण सुकंच टाकलेलं आहे. आणि धुवून भाजी टाकल्यामुळे भाजीला आपोआप पाणी सुटते, त्याच्यामुळे पाण्याची अजिबातसुद्धा गरज लागत नाही. अंगच्याच पाण्यामध्ये खूप पाणी सुटतं आणि त्याच्यामध्येच भाजी शिजते. अगदी दहा ते पंधरा मिनिटात भाजी आपली तयार होते खाण्यासाठी. आता भाजी शिजत आलेली आहे, तर यामध्ये मी तेल टाकून घेणार आहे. आणि भाजीला थोडं तेल जास्तच वापरलं की भाजी खूप छान लागते. पाहू शकता थोडाही कलर बदललेला नाही आणि ही भाजी आता आपली खाण्यासाठी तयार आहे. अगदी दोन मिनटं तेल टाकल्याच्या नंतर शिजवून देणार आहे. आणि कशी वाटली भाजी कमेंट करून नक्की सांगा. तर अशाच चमचमीत आणि झणझणीत रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा आणि सर्वात महत्त्वाचं माझ्यासारखी रेसिपी करून पहा. धन्यवाद.